प्रधानमंत्री आवास योजनेतील घोटाळ्याविरोधात काँग्रेसच्या तालुका अध्यक्षांचा एल्गार, चार प्रमुख मागण्यांसाठी आमरण उपोषण सुरू. प्रतिनिधी मनोज जाधव, माहूर, नांदेड. येथील प्रधानमंत्री आवास योजनेत मोठ्या प्रमाणात अनियमितता करून तब्बल 2 कोटी रुपयांचा घोटाळा केल्याप्रकरणी शहरात हल्लकल्लोळ मचला आहे. त्याप्रकरणी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष आनंद पाटील तुपदाळे यांनी चार प्रमुख मागण्या घेऊन 27 जानेवारीपासून नगरपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. सन 2017 पासून माहूर शहरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अनेक घरकुलाचे बांधकाम पूर्ण केलेल्या लाभार्थ्यांना उर्वरित अनुदानाची रक्कम मिळालेली नाही. त्यामुळे गोरगरीब लाभार्थ्यांवर आर्थिक संकट ओढावले असून शासनाने दिलेला 2 कोटी रुपयांचा लाभार्थ्याचा निधी गिळंकृत केला असल्याचा आरोप आनंद पाटील तुपदाळे यांनी केला आहे. पंतप्रधान आवास घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांचा निधी गिळंकृत करणाऱ्या सर्व संबंधितांवर योग्य ती कायदेशीर कार्यवाही करा, लाभार्थ्याचा उर्वरित निधी विनाविलंब त्यांच्या खात्यात जमा करा, अशा चार प्रमुख मागण्या घेऊन त्यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे.
आज दिनांक 27 जानेवारी 2026, आज दुपारी 4 वाजल्यापासून माहूर शहरातील घरकुल लाभार्थ्यावर जे अन्याय झालेला आहे, त्या संदर्भासाठी आजपासून आमचं आमरण उपोषण आज सुरुवात झालेली आहे. आणि या आमरण उपोषणात आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय, नगरपंचायत, माहूर तहसील कार्यालय, माहूर पोलीस स्टेशन या सगळ्यांना आम्ही निवेदन दिलेले आहेत. आणि हा जे घरकुल लाभार्थ्याचा जो लढा आहे, 2021पासून आमचं हे उपोषण सुरूच आहे आणि आमचे आंदोलनं पण सुरूच आहेत. पण आजचं जे आमरण उपोषण आहे, हे आमच्या लाभार्थ्याचे मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आणि झालेला 2 कोटीचा जो भ्रष्टाचार झालेला आहे त्याच्यावर तात्काळ कारवाई केल्याशिवाय आम्ही उपोषण माघार घेणार नाही. भले इथं जीव गेला तरी चालेल, पण आमरण उपोषण हे पूर्ण मागण्या मंजूर झाल्याशिवाय आणि लाभार्थ्याच्या खात्यात पैसे जमा झाल्याशिवाय आम्ही हे उपोषण मागे घेणार नाही.